Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 111 गुंठेची शेतजमीन दाखवतो आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन असतील त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट ह्या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकता. क्लिअर टायटल असलेली ही शेतजमीन आहे. तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे ही शेतजमीन आहे. अगदी निसर्गामध्ये असलेली ही शेतजमीन आहे. पक्ष्यांचा चिवचिवाट तुम्हाला या ठिकाणी दिसतोयच. तर मंडळी, ही माझी ऑटो रिक्षा आहे आणि ही मध्ये एक भातशेती आहे आणि ह्या भातशेतीच्या पलीकडे हा प्लॉट सुरुवात होतो. म्हणजे मधली जी जागा आहे एक 50 फुटाची, ही समोर दिसते भातशेतीची जागा आहे. इथे ह्या भातशेतीची संमतीपत्र म्हणजे ह्या ऑटो रिक्षापासून जो 50 फुटाचा रोड आहे तो तुम्हाला या ठिकाणी अधिकृत म्हणजे संमतीपत्र करून या ठिकाणी दिला जाणार आहे. तर म्हणजे खूप सुंदर अशी प्रॉपर्टी निसर्गामध्ये आणि वाडी वस्तीमध्ये आणि मुख्य बाजारपेठेपासून फक्त 9 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. मुंबई गोवा हायवेपासून 9 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. स्टेट हायवे या प्लॉटपासून जवळपास आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन आहे. वाडी वस्ती जवळपास आहे. तर म्हणजे असा हा शेतजमिनीचा प्लॉट तुम्ही बघू शकता. असा स्लाइडली सरकता, म्हणजे जास्त असा सरकता प्लॉट नाही आहे. खालच्या साईडला भात शेती आहे आणि वरच्या साईडला स्लाइडली असा थोडासा असा चढ होत गेलेला प्लॉट आहे आणि डेव्हलपिंगसाठी कोणतीही अडचण नाही या ठिकाणी. पूर्ण प्लॉट हा मातीचा आहे, लाल मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही काजू लागवड केल्यास किंवा आंबा लागवड केल्यास चांगलं उत्पन्न, भरघोस उत्पन्न मिळू शकतं. लांजा तालुक्यामध्ये काजू बागायत शेती केलेले प्लॉट, असंख्य प्लॉट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही काजू लागवड करू शकता, आंब्याची लागवड करू शकता, पेरू, चिकू, अननस, तसेच जायफळ असेल, दालचिनी असेल, काळी मिरीची लागवड या ठिकाणी, अशा गरम मसाल्यांची लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. तसेच चंदन लागवड असेल, सागवान लागवड असेल, बांबू लागवड आहे, ती या ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणात केली जाते, ती या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता.
कोकणामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न हे काळी मिरीचं केलं जातं गरम मसाल्यामध्ये. तसेच दालचिनीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. जायफळची लागवड या ठिकाणी कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जास्त केली जाते. काजूची लागवड मोठ्या प्रमाणात होते. तसेच बांबू लागवड ही मोठ्या प्रमाणात होत असते. तर तशी लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. नारळ, सुपारी असेल, रातांबे असतील, कोकमची लागवड या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचं प्लांटेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करू शकतो. 2.75 एकरचा प्लॉट आहे. सिंगल मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. जागा घेण्यास कोणतीही अडचण नाही. रिसेल प्लॉट आहे. वर्ग 1ची जमीन आहे. जर मंडळी तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला बनवून देतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. शेतकरी दाखला बनवून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेत जमीन खरेदी करू शकता. तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी मिळू शकते. तर मंडळी, तुम्ही या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून येत आहे तर तुम्हाला 150 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. कोल्हापूरपासून येत आहे तर 100 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तसेच मुंबई, पुणे या भागातनं तुम्ही येत आहे तर तुम्हाला 4 ते 5 तास तुमच्या कारने या ठिकाणी या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. म्हणजे 300 325 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशनचा विचार केल्यास आपल्या प्लॉटपासून 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तर मंडळी, अशी शेतजमीन, अप्रतिम शेतजमीन, मातीचा प्लॉट आणि रिझनेबल किंमत या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. ह्या जागेची जी किंमत आहे तुम्हाला ही फोन केल्यास, व्हॉट्सअप मेसेज केल्यास दिली जाणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारच्या शेतजमिनी कोकणामध्ये तुम्ही विकत घेताय, तुम्हाला घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मुख्य डांबरीपासून ही शेतजमीन आहे, तर नक्कीच तुम्हाला हा प्लॉट आवडू शकतो. Thank you. पुन्हा भेटूया. Thank you.